12 वर्षामध्ये सामाजिक असेल, राजकीय क्षेत्रामध्ये मी आणि माझी टीम काम करत होतो. तर तेच अनुभव असा होता की अनेक नागरिकांच्या समस्या होते, पण त्याला दाद मिळणार नव्हती, त्यांना व्यासपीठ मिळत नव्हतं हक्काचं. आणि गेले 3 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे नागरिक कोणाकडे जातील त्यांची समस्या घेऊन, ही एक गोष्ट आपल्या डोक्यामध्ये आली. तर त्यामुळे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी स्वतः आपण रस्त्यावर बसून नागरिकांचे समस्या आपण दर रविवारी 10 ते 12 या दरम्यान आपण त्यांच्याकडनं ऐकून घेतो आणि सोमवार ते शनिवार हे ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो. अनेक नागरिकांच्या समस्या आहेत की रस्त्याचे समस्या असतील, ट्रॅफिक आहे, बेरोजगारी आहे, पाणी वेळेवर येत नाही, लाईट वारंवार जाते. तर या सगळ्या समस्या घेऊन आपण जे अधिकारी वर्ग आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांच्यावर दबाव टाकून ते काम करण्याचा आपण प्रयत्न करतो. कोथरूड सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे आहेत, अनेक ठिकाणी ड्रेनेज.